नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण अगदी मस्त मोकळी सुटसुटीत अशी वेज दम बिर्याणी कशी बनवायची हे पाहणार आहोत. यासोबत खाल्ली जाणारी जी कोशिंबीर असते त्याचीही रेसिपी मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. बघू शकता अगदी मस्त गरमागरम वेज दम बिर्याणी तयार आहे. चला रेसिपी पाहूयात. तर वेज दम बिर्याणी बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे त्या म्हणजे भाज्या. तर त्यासाठी इथे मी फ्लॉवर, मटार, गाजर, फरसबी अशा पाच भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही या व्यतिरिक्त अजून पनीर, तोंडली, सोयाबीन अशा दुसऱ्या भाज्याही तुमच्या आवडीच्या यामध्ये वापरू शकता. तर फरसबी असा अर्धा अर्धा इंचावर कट केलेला आहे, गाजर देखील असं उभं कट केलेलं आहे बारीक पातळ कापमध्ये, फ्लॉवर थोडासा मोठा ठेवलेला आहे, त्यानंतर मटार आहे आणि बटाटा पण असा मध्यम आकारात कट करून घेतलेला आहे. स्वच्छ धुतलेल्या आहेत सगळ्या भाज्या आणि आता या भाज्या आपल्याला शिजण्यासाठी ठेवायच्या आहेत. साधारणपणे एक साठ ते सत्तर टक्के भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. भाज्या शिजत आहेत तोपर्यंत तांदूळ पाहूयात. तर इथं मी बिर्याणी राईस घेतलेला आहे, अर्धा किलो बिर्याणी राईस घेतलेला आहे. पाच माणसांसाठीचं अगदी योग्य प्रमाण आहे. तर तांदूळ आता आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. दोन ते तीन पाण्याने छान धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला हे साधारणपणे पंधरा ते वीस मिनटं हा तांदूळ असाच पाण्यात भिजत ठेवायचा आहे. भाज्या शिजल्यात की नाही ते पाहूयात. तर इथं भाज्या मस्त अशा आपल्या शिजलेल्या आहेत. कट करून दाखवते. अशा सहज कट होत आहेत. बटाटाही कट झाला आहे, गाजर देखील कट झालेला आहे, फरसबी देखील कट झालेली आहे. म्हणजे इथं भाज्या आपल्या चांगल्या अशा शिजलेल्या आहेत. आता आपण पुढची तयारी पाहूयात. तर भाज्या इथे मी सगळ्यात आधी चाळणीवर निथळण्यासाठी ठेवणार आहे. चाळणीवर निथळून घेतलेल्या आहेत या भाज्या. आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात, कारण आपण या भाज्या न मसाला लावून लावून घेणार आहोत. तर त्यासाठी भाज्या मी एका बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता इथं तीन हिरव्या मिरच्या मधनं अशा लांब उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे दोन मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून घेतलेली आहे आणि आलं लसूण घेतलेलं आहे. तर आलं लसूण किसून घेतलेलं आहे, माझ्याकडे पेस्ट नव्हती त्यामुळे किसून घेतलेलं आहे. अर्धी ते पाऊण वाटी दही टाकायचं आहे, मस्त फ्रेश ताजं दही वापरलेलं आहे. अर्धा लिंबू छान असा मस्त पिळून घ्यायचा आहे. आता यामध्ये काही पावडर्ड मसाले टाकूयात. तर खूप बेसिक मसाले लागतात, अजिबात खूप जास्त मसाले लागत नाही बिर्याणीसाठी. सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे इथे मी हळद वापरलेली आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण भाज्या शिजवताना वगैरे आपण मीठ वापरलेलं नाही आहे, त्यामुळे मीठ मी अगदी छान चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. दोन चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. बऱ्यापैकी छान अशी बिर्याणी तयार होते. बिर्याणी ही खूप जास्त तिखट देखील चांगली लागत नाही.
पण ती मस्त दोन चमचे लाल तिखटमध्ये छान बिर्याणी तयार होते. त्यानंतर इथे मी एक चमचा बिर्याणी मसाला वापरलेला आहे. कुठल्याही ब्रँडचा बिर्याणी मसाला तुम्ही इथे वापरू शकता. तळलेलं कांदा वापरायचा आहे, थोडा मी ठेवलेला आहे जो नंतर ना आपल्याला उपयोगी पडेल यासाठी. तर चार मध्यम आकाराचे कांदे मी उभे पातळ चिरून तळून घेतले होते. त्यातलं अर्ध मी वापरलेला आहे, अर्ध नंतर न ठेवलेला आहे. मस्तपैकी आता मसाला लावून घेतलेला आहे आणि तांदूळ देखील आपल्याला एका ठिकाणी शिजत ठेवायचा आहे. तर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर लिंबू जरूर वापरायचा आहे. लिंबामुळे खूप छान मोकळी सुटसुटीत अशी बिर्याणी तयार होते आणि हा भात देखील चांगला मोकळा सुटसुटीत तयार होतो. भाजी भात शिजते तोपर्यंत इथे आपण भाजीला तडका लावणार आहोत. तर त्यासाठी इथे मी कांदा तळून उरलेलं तेल होतं, साधारणपणे एक अर्धी वाटी तेल उरलेलं होतं, अर्धी ते पाऊण वाटी. ते तेल चांगलं गरम केलं, यामध्ये या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत आणि अगदी आपल्याला एक पाच ते सात मिनिटासाठी या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत यामध्ये, कारण आपण सुरुवातीला एक साठ ते सत्तर टक्के भाज्या शिजवून घेतल्या होत्या. आता आपल्याला बऱ्यापैकी या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत छान अशा. तर यामध्ये थोडंसं पाणी टाकते आहे आणि पाणी टाकून या भाज्या आता आपल्याला मीडियम फ्लेमवर एक पाच ते सात मिनटं चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, सगळ्या मसाल्यांम सगळ्या भाज्यांमध्ये मसाला अगदी आतमध्येपर्यंत मुरला जातो. यामुळे आपल्याला हे असं करायचं आहे. जर तुम्हाला असं करायचं नसेल तर तुम्ही सुरुवातीलाच भाज्या शिजवताना चांगल्या अशा शिजवून घ्या, एक नव्वद ते शंभर टक्के भाज्या शिजवून घ्या आणि त्यानंतर न ही प्रोसेस न करता डायरेक्ट भाज्या मॅरिनेट करताना त्यातच तुम्ही तेल टाका आणि डायरेक्ट थर देऊ शकता. आता इथं मी थोडंसं त्याला शिजवून घेतलेलं आहे आणि भातही बघूयात. तर भातही आपला ऑलमोस्ट शिजत आलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवतेच भात कसा ओळखायचा. इथे बघू शकता पाणी पण कमी झालेलं आहे. भात असा घ्यायचा आणि तोडून बघायचा, तो लगेच जर का तुटला ना की आपला तांदूळ जो आहे ना आपल्याला जसा बिर्याणीसाठी हवा आहे ना तसा तो तयार झालेला आहे. लगेचच आपल्याला हा तांदूळ पाण्यातनं बाहेर काढायचा नाही तर तो खूप जास्त ओव्हरकुक होतो आणि भात हा मऊ होऊ शकतो यामुळे. तर लगेचच मी चाळणीवर गरम गरम असं आपल्याला हे निथळून घ्यायचं आहे. असं निथळून वेगळं करूयात. त्यानंतर आता आपण थर देण्यासाठी घेऊयात. तर इथं सगळ्यात आधी खाली भाज्यांचा लेअर घेतलेला आहे मी. भाज्यांचा लेअर आपल्याला लावून घ्यायचा आहे. इथे फक्त मी एकच भाज्यांचा लेअर देते आणि त्यावर डायरेक्ट सगळा तांदूळ टाकणार आहे, भात टाकणार आहे. तुम्ही थर देखील याचे करू शकता, म्हणजे थोडा भाजी मग भात आणि मग भाजी भात असंही करू शकता, पण मी या पद्धतीने करते. तर आता सगळा जो शिजवलेला भात आहे तो टाकून घेऊयात यावर आणि चांगला एकसारखा पसरवून घ्यायचा आहे. व्यवस्थित चांगला पसरवून घेतला की यावर आपल्याला तूप टाकायचं आहे. तर साधारणपणे एक तीन ते चार चमचे साजूक तूप वापरलेलं आहे. तूप जरूर वापरा, तुपामुळे पण खूप छान टेस्ट येते बिर्याणीला. तळलेला जो राहिलेला कांदा होता, मी जो ठेवला होता तो कांदा सगळा टाकून घेतलेला आहे आणि पुदिना कोथिंबीर ती पण आपल्याला टाकून घ्यायची आहे वरून. तर बारीक चिरलेली पुदिना आणि बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून घेतलेला आहे आणि आता याला आपल्याला यात आपल्याला गरम पाणी टाकायचं. तर जे मी भात शिजवून ठेवलेलं गरम पाणी होतं तर तेच पाणी इथे साधारण एक अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकायचं आहे. खूप पण पाणी टाकायचं नाही आहे, अर्धा ता अर्धा ग्लास तुम्ही पाणी टाकू शकता. आणि आता आपल्याला हा दम द्यायला ठेवायचा आहे. तर तवा घेतलेला आहे, तवा चांगला गरम केला हाय फ्लेमवर आणि त्यानंतर हे पातेलं ठेवायचं आहे आणि यावर काहीतरी जड वस्तू ठेवायची आहे किंवा तुम्ही कणिक देखील त्या बाजूने लावू शकता आणि त्यावर झाकण लावू शकता. म्हणजे कणिकेमुळं जो झाकण आहे ना ते चांगलं घट्ट बसेल. मी असं जड ठेवलेलं आहे. पंधरा मिनटं आपल्याला स्लो फ्लेमवर चांगली दम देऊन घ्यायचं आहे. तोपर्यंत कोशिंबीर करून घेऊयात. तर बिर्याणीला एका साईडला दम मिळतोय तोपर्यंत कोशिंबीर करून घेऊयात. तर काकडी मी वरचं साल काढून घेतलेलं आहे, काकडी किसून घेतलेली आहे. त्यानंतर गाजर देखील घेतलेला आहे, गाजर देखील वरची साल काढून चांगलं असं किसून घ्यायचं आहे. तर इथं दोन काकड्या आणि एक गाजर वापरलेला आहे. सोबतच इथे बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. सोबतच आता यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. तर इथे एक अर्धी ते पाऊण वाटी दही टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना टाकायचा आहे. तर एकदा तुम्ही कोशिंबिरीमध्ये पुदिना जरूर वापरून बघा, खूप छान चव येते पुदिन्यामुळे. तर मी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना आवडीप्रमाणे टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर इथं आपली अगदी झटपट कोशिंबीर तयार झालेली आहे. त्यानंतर नंतर बिर्याणी बघूयात. तर बिर्याणीला मी पंधरा मिनटं स्लो फ्लेमवर चांगलं असं दम दिला होता. त्यानंतर ना एक पंधरा मिनटं असंच जड ठेवून झाकून ठेवलं होतं. लगेचच उघडायची घाई करायची नाही आहे. पंधरा ते वीस मिनटं असंच झाकून ठेवलं होतं. त्यानंतर ना बिर्याणी मी चेक करते आहे. तर बघू शकता अगदी मोकळा मोकळा भात झालेला आहे आणि अगदी व्यवस्थित शिजलेला देखील आहे, मऊ देखील झालेला आहे आणि खूप छान बिर्याणी होते ही, मस्त होते. तर एकदा ना या पद्धतीने तुम्ही अशी बिर्याणी जरूर करून बघा, खूप छान लागते, खूप मस्त होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू